गौतमी गंगा ज्या गौतम ऋषींनी भूतलावर आणली, त्या महातपस्व्याची ही गाथा सविनय सादर करीत आहोत. दिंडीचित्ररथ देखावा, त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग स्थापना.
नाशिक प्रांतात त्र्यंबक गावात कोरडा दुष्काळ पडल्यामुळे पाण्याची कमतरता भासू लागली. गावातील लोकांना पाण्यासाठी वणवण फिरावी लागली. ही गोष्ट गौतम ऋषींच्या लक्षात आली आणि त्यांनी वरुण देवाची आराधना करायचे ठरवले. त्यांची आराधना पाहून वरुण देव प्रसन्न झाले.
ॐ जलबिम्बाय विद्महे नीलपुरुषाय धीमहि तन्नो वरुणः प्रचोदयात्. ॐ जलबिम्बाय विद्महे नीलपुरुषाय धीमहि तन्नो वरुणः प्रचोदयात्.
गौतम ऋषी, मी तुमची भक्ती पाहून प्रसन्न झालो. वर मागा, तुम्हाला जे काय हवं असेल ते मागा.
हे वरुण देवते, तुमच्या दर्शनानं मी धन्य झालो आहे. देवा, या त्र्यंबक गावात अवकळा पसरली आहे. त्यामुळे अन्न पाण्याविना लोक तडफडत आहेत. पिण्याच्या पाण्यासाठी वणवण हिंडावे लागते. तेव्हा कृपा करा आणि तुम्ही इथे वर्षाव करा आणि हा त्र्यंबक गाव सुजलाम करा.
गौतम ऋषी, मी इथे वर्षाव करू शकत नाही. त्या बदल्यात तुम्ही दुसरा वर मागा.
तेव्हा तुम्ही जर इथे वर्षाव करत नसाल तर इथे एक सुंदर कुंड तयार करा, जेणेकरून या कुंडाचं पाणी कधीच संपणार नाही आणि माझा गाव सुजलाम होईल.
तथास्तु.
अशा प्रकारे वरुणदेव कुंडाची स्थापना करतात. जेव्हा तेथे पाणी भरण्यासाठी गौतम ऋषींचे शिष्य येतात, त्याचवेळी तेथे ब्राह्मण पत्नी देखील येतात. कुंडातले पाणी पहिलं कोण भरणार यावरून गौतम ऋषींचे शिष्य आणि ब्राह्मण पत्नी यांच्यामध्ये वाद निर्माण होतो.
थांबा, हा वाद आता इथेच थांबवा. हे गौतम ऋषींचे शिष्य या आश्रमात अनेक वर्षांपासून वास्तव्य करत आहेत आणि इथल्या नियमांनुसार तेच सर्वात ज्येष्ठ आहेत. म्हणून पहिले पाणी भरण्याचा हक्क त्यांचाच आहे. त्यांना आधी पाणी भरू द्या आणि मग तुम्ही घ्या.
ह्या अहिल्याने आम्ही ब्राह्मण आम्हाला पहिले पाणी भरू न देता आश्रमातील शिष्यांना पहिले पाणी भरू दिले. त्यामुळे आता त्या अहिल्या व गौतम ऋषींना त्र्यंबक गावातून हकलवून लावायलाच पाहिजे.
ह्या गौतम ऋषी आणि अहिल्या देवींना त्र्यंबक गावातून हाकलून लावायचे आहे. माझ्याजवळ एक युक्ती आहे. आपण सर्वजण मिळून श्री गणेशाची आराधना करून श्री गणेशाला प्रसन्न करून घेऊया.
ॐ लम्बोदराय नमः. ॐ एकदन्ताय नमः. ॐ बुद्धिदाताय नमः. ॐ सिद्धिदाताय नमः. लंबोदर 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 लंबोदर. ब्रह्मांड सारा उदर में समायो, मायासुर की माया पल में मिटायो. सृष्टि पे संकट है जब कोई आयो, महिमा से अपनी प्रभु ने बचायो. लंबोदर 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 लंबोदर.
वत्सा, मी तुझ्यावर प्रसन्न आहे. माग, तुला जे काही वरदान हवे असेल ते माग.
तुम्ही काय हवं ते मागा असा शब्द दिला, त्या शब्दाप्रमाणे त्याला कायमचे घालवा.
भक्ता, तू माझी भक्ती केली आहेस. अपराधाशिवाय शासन करणे हे पाप आहे. या व्यतिरिक्त दुसरा वर माग.
नाही देवा, तुम्हाला द्यायचा असेल तर हाच वर द्या. या दोघांना इथून हाकलून लावा.
जशी.
गौतम ऋषी, तुम्ही तर कुठलेही पाप केलेले नाही. तर मी एकटाच नाही, ब्रह्मा विष्णू यांचाही समावेश असेल. जो मरता मानव श्रद्धेने भावनेने माझी भक्ती करून जो माझे दर्शन घेईल त्याचा अनंत पापाचा नाश होईल, तसेच गोहत्येसारख्या महापापाचे नाश होईल.
जटाटवीगलज्जलप्रवाहपावितस्थले कलेवरं विलम्बिताम्बुजङ्गतुङ्गमालिकां टमट्टमट्टमट्टमन्निनादवट्टमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिव शिव. जटाकटाहसम्भ्रम भ्रमन्निलिम्बनिर्झरि विलोलवीचिवल्लरी विराजमानमूर्धनि धगद्धगद्धगज्ज्वलल्ललाटपट्टपावके किशोरचन्द्रशेखरे रतिप्रतीक्षणम्.